नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. साधारण ऑक्टोबर 2024 पासून धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 6 तालुके आणि बार्शी, माढा आणि मोहोळ हे सोलापूर जिल्ह्यातील तालुके या परिसरात बिबट्यांचा वावर सुरू झाला. त्यावेळेसपासून आजपर्यंतही धाराशिव वन विभागाच्या मते जी 16 ते 18च्या दरम्यान बिबटे आहेत ते याच भागात वास्तव्यात आहेत. आणि त्याचबरोबर टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंगच्या अभयारण्यात आलेला साडू वाघ पण इकडंच आहे. बार्शीच्या वन विभागाच्या मते तो आता बार्शीच्या जो रामलिंग अभयारण्याचा खालचा भाग बार्शी तालुक्यातील आहे त्या परिसरात तो आहे. तर मध्ये सांगवी, कामेगाव या परिसरात पण एक वाघ दिसल्याचं लोकांचं म्हणणं होतं आणि त्याला वन विभागानं पण दुजोरा दिल्याचं सांगितलं जातं. याचा अर्थ आता दोन आपल्या धाराशिवच्या 100 चौरस किलोमीटर क्षेत्रफळाच्या परिघात 2 वाघ आणि 18 बिबट्यांचा वावर आहे. लखनगाव, तालुका औसा येथील लोकांनीही आमच्याही परिसरात वाघ दिसला आणि त्यानं एकाच्या पाळीव जनावराचा फडशा पाडला असं सांगितलं. त्यानंतर त्या ज्या परिसरात तो वाघ वावरला त्या परिसरातील त्या हिंस्र श्वापदाचे फोटो पायाच्या ठशाचे फोटो घेण्यात आले आणि लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी त्यांच्या <clears throat> जे समाजमाध्यमाचं त्यांचं अकाउंट आहे त्याच्यावरून हा फोटो व्हायरल केला आहे आणि त्यांच्याही मते या परिसरात वाघ आहे असंच आहे. याचा अर्थ साडू इकडं <clears throat> Sangvi आणि आसपासच्या जागजी, कामेगाव, समुद्रवाट या परिसरात दिसलेला वाघ आणि हा औसा तालुक्यातील लखनगाव ह्याच्यातून, याचा अर्थ तिसराही वाघ आपल्या परिसरात आल्याची नोंद आपल्याला लोक जे पुरावे देतात त्याहून मिळत आहे. धीरज देशमुख यांनी वन विभागाला आपण तातडीनं पावलं उचला आणि काहीतरी करा असं हे केलं आहे. परवा 4 जुलैला माढा तालुक्यातील कनेरगाव येथे बिबट्या दिसला. मग बिबट्या दिसताच तेथील उपसरपंचांनी वन विभागाला फोन केला. वन विभागाचा वनसेवक <clears throat> डोके हा तिथं कनेरगावच्या त्या शिवारात आला, पण त्याच्या समोरून बिबट्या गेला. तो तरी बिचारा त्याला काय कसा अडवणार आणि काय करणार. तो गेला होता फक्त पाहायला, आला ही खबर नक्की आहे का हे बघायला गेलेला असणार. या बिबट्यानं तेथील <clears throat> दोन शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांचा फडशा पाडलेला आहे. एक रामलिंग केदार यांची कालवड त्यानं फस्त केली आणि मोरे नावाच्या शेतकऱ्यांच्या शेळ्यांच्या कळपावर हल्ला करत एक बोकड पण त्यानं फस्त केलं आहे. त्यामुळं या कनेरगाव परिसरात भीतीचं वातावरण आहे. तसं तर या धाराशिवच्या 100 किलोमीटर क्षेत्र चौरस किलोमीटर क्षेत्रफळाच्या परिसरात दहशतीचंच वातावरण आहे. पण तरीही वन विभाग याचा बंदोबस्त करण्यात अद्यापही वन विभागाला यश आलेलं नाही. तिकडं रायगड जिल्ह्यात 4 काळे वाघ आणि काही बिबटे असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू होताच तेथील आमदार आणि कॅबिनेट मंत्री असलेल्या उदय सामंत यांनी वन विभागाला एक पत्र लिहून वन विभागानं याचे सर्व संरक्षण करावं, इथल्या लोकांना आधार द्यावा अशी मागणी केली आहे. मात्र धाराशिव जिल्ह्यात ना कोणी मंत्री आहे ना तसं 2-3 आमदार खासदार यांनी पत्र दिली, पण वन विभागानं म्हणजे वनमंत्री गणेश नाईकांनी आणखी धाराशिवच्या या परिघात फिरणाऱ्या वाघ आणि बिबट्याच्या बाबतीत कुठलाच ठोस निर्णय घेतलेला नाही. मध्यंतरी धाराशिव जवळच्या मेडशिंगा येथील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार असलेल्या जाधव यांनी लवकरात लवकर साडूवाघाला जेरबंद करा आणि संरक्षित क्षेत्रात नेऊन सोडा म्हणून मोहीम हाती घेतली होती आणि डेडलाईन दिली होती. आणि या डेडलाईनपर्यंत त्याचा बंदोबस्त केला नाही तर आपण एक गाढव आणू, ते गाढव जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करू आणि हे गाढव जिल्हाधिकाऱ्यांनी वनमंत्री गणेश नाईकांना द्यावं असं त्यांचं होतं. पण तेही आता यावर काही जास्त काही बोलताना दिसत नाही. आता शेवटी खरीपाच्या पेरण्या चालू आहेत, कुठं कोळपणी चालू आहे आणि या बिबटे आणि वाघांच्या दहशतीखाली शेतकऱ्यांना ही शेतातली कामं करावी लागतात. आता बघ, सर्व काही आई तुळजाभवानीच्या हवाली करून जीव तीच आपला जीवाचं रक्षण करेल असं मनात धारणा ठेवून शेतकरी आपल्या काळ्या मातीची सेवा करताना दिसत आहे.
रामकृष्ण हरिमाऊली. आज एकादशी, आषाढी एकादशी. पंढरपुरात जवळपास सर्व पालख्या दाखल झालेल्या आहेत. या पालख्यांबरोबर चालणाऱ्या दिंड्यातले पण वारकरी पंढरपुरात दाखल झाले आहेत आणि जे इतर वाहनांनी किंवा त्यांच्या छोट्या छोट्या दिंड्या घेऊन पायी पंढरपुरात आलेले वारकरी पण पंढरपुरात आहेत. आज साधारणपणे पंढरपूरमध्ये 20 लाख वारकऱ्यांचा मेळा भरल्याचं चर्चा सुरू आहे. त्यामुळं साहजिकच जी विठ्ठल दर्शनाची रांग आहे ती लांबपर्यंत गेलेली आहे. त्यावेळेस VIP pass कोणालाही देण्यात आलेलं नाही. त्यामुळंच माजी मुख्यमंत्री असलेले आणि विद्यमान उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंना अगदी नामदेव पायरीपासूनच विठ्ठलाचं दर्शन घ्यावं लागलं. त्यांनी शिस्त पाळली, त्यामुळं जास्ती तिथं हे झालं नाही. आजही काही शाळांनी, काही मंडळांनी दिंड्या काढल्या. अनेक कुटुंबातील कुटुंब प्रमुख महिलांनी आपल्या बाळांना वारकऱ्यांच्या वेशात, विठ्ठलाच्या वेशात त्यांची वेशभूषा केली आणि त्यांचे फोटो व्हायरल केले. असं सर्वत्र अगदी हरिमय वातावरण आहे आणि या हरिमय वातावरणातच पंढरपुरात वारकरी विठ्ठलाचं कोणी बाहेरूनच म्हणजे नामदेव पायरीपासून दर्शन घेत आहे, कुणी मुखदर्शनाच्या बारीत आहे, तर कोणी थेट पादुका दर्शनाच्या ह्याच्यात पण आहे. तर आजची ही वारी अशी शांततेत आणि सुखने पार पडली असंच म्हणावं लागेल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.